नमस्कार. आज आपण एका खूप म्हणजे खूप जवळच्या नात्याबद्दल बोलणार आहोत, आई आणि मुलीचं नातं. आपल्यासमोर आहे आई आणि मुलीचं नातं, एक अनोखा बंध. यावरचं काही साहित्य आणि त्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया.
हो, नक्कीच.
आपला उद्देश हाच आहे की या नात्याच्या वेगवेगळ्या बाजू, त्याचं सौंदर्य, कधीकधी त्यातली गुंतागुंत, हे सगळं समजून घेणं.
बरोबर.
चला तर मग सुरुवात करूया एकदम मुळापासून. बिनशर्त प्रेम म्हणतात ना, हेच नात्याचा पाया असतो.
अगदी. हे जे बिनशर्त प्रेम आहे ना, ते म्हणजे केवळ एक भावना नाहीये, ती मुलीसाठीची पहिली भावनिक सुरक्षितता असते. म्हणजे जगात कुठेतरी आपली हक्काची जागा आहे, जिथे आपल्याला काहीही झालं तरी स्वीकारलं जाईल, ही भावना.
हम्म आणि मग जसजशी मुलगी मोठी होते, तिला हळूहळू कळायला लागतं की आईने कितीतरी गोष्टी नकळत केलेल्या असतात. त्याग असतो त्यात आणि मग त्या प्रेमाची किंमत, त्याची खोली आणखी जाणवते.
बरोबर. आणि याच प्रेमाच्या सावलीत नकळतपणे पुढचा मुद्दा येतो, आदर्श. आई ही कळत नकळत पहिली रोल मॉडेल बनते मुलीसाठी, नाही का? हो, नक्कीच. अगदी नकळतपणे तिच्या वागण्या बोलण्याचा, तिची मूल्य, विचार करण्याची पद्धत या सगळ्याचा खोल परिणाम होतो.
कसा होतो तो परिणाम? म्हणजे व्यक्तिमत्वावर?
हो, जर आई सकारात्मक आदर्श असेल, म्हणजे तिचं वागणं आत्मविश्वास देणारा, स्वाभिमानी असेल, तर मुलीमध्येही ते गुण यायला मदत होते. ती जगाकडे कसं बघते, अडचणी आल्या की कसं वागते, दुसऱ्यांबद्दल सहानुभूती, हे सगळं मुलगी बघत असते, शिकत असते.
हम्म ती आईची कॉपी बनते असं नाही म्हणायचंय मला, पण.
नाही नाही, कॉपी नाही. पण आईच्या वागण्यातून मिळालेले धडे तिच्या विचारांचा, तिच्या स्वभावाचा एक भाग बनतात नक्कीच.
खरंय. आणि मग येतो एक महत्वाचा धागा, संवाद, कम्युनिकेशन. आई आणि मुलीमध्ये मोकळा संवाद किती महत्वाचा असतो? कारण अनेकदा बघतो आपण, पिढ्यांमधलं अंतर येतं किंवा काही विषय बोलायला अवघड वाटतात. मग कसं साधायचं हे?
संवाद तर म्हणजे कोणत्याही चांगल्या नात्याचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म.
आणि आई मुलीच्या नात्यात तर तो हवाच. प्रभावी आणि मुख्य म्हणजे मोकळा संवाद.
हम्म.
याने काय होतं तर विश्वास वाढतो. एकमेकांना काय वाटतंय, काय विचार आहेत, अगदी मतभेदसुद्धा ते जर बिना बाळगता मांडता आले ना, तर गैरसमज टळतात, संघर्ष कमी होतात आणि नातं अजून घट्ट, अजून खोल होत जातं.
हम्म. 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 म्हणजे फक्त बोलणं नाही तर ऐकणं पण महत्वाचं.
अगदी.
हम्म.
सक्रिय श्रवण म्हणतात त्याला. समोरच्याचं शांतपणे ऐकून घेणं, त्याची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करणं, याने खूप फरक पडतो.
हम्म. हम्म. बरोबर. संवादासोबतच अजून एक गोष्ट नातं घट्ट करते असं म्हणतात, एकत्र काहीतरी करणं, शेअर्ड ॲक्टिव्हिटीज.
ओहो.
अगदी साधं म्हणजे एकत्र स्वयंपाक करणं किंवा बाहेर जाणं, खरेदी करणं, एखादा छंद जोपासणं. याने काय होतं नक्की?
यातून फक्त आठवणी नाही तयार होत, म्हणजे त्या तर होतातच, पण त्या पलीकडे जाऊन नात्यात एक सहजता येते, एक हलकेफुलकेपणा येतो.
गंभीर विषय किंवा चर्चा बाजूला ठेवून अशा छोट्या छोट्या गोष्टीतून एकमेकांच्या आवडीनिवडी कळतात, क्षमता कळतात.
एकमेकींना अजून ओळखायला मिळतं म्हणायचं का?
हो, अगदी. आणि एकमेकींच्या गुणांचं कौतुक करायला पण संधी मिळते. यामुळे नात्याला एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, जी रोजच्या धावपळीत मिळत नाही कधीकधी.
हम्म, हे महत्वाचं आहे. आणि मग येतो आयुष्यातला एक अनिवार्य भाग, चढ उतार. आणि तिथे गरज लागते भावनिक आधाराची, इमोशनल सपोर्ट. अशा कठीण वेळी आई आणि मुलगी एकमेकींना कशा प्रकारे आधार देऊ शकतात? काय रूप असतं त्या आधाराचं?
हा भावनिक आधार म्हणजे फक्त सहानुभूती नाहीये, नुसतं वाईट वाटलं असं म्हणणं नाहीये, तर कठीण काळात एकमेकींची ताकद बनणं आहे. म्हणजे तणाव असेल, चिंता असेल, एखादा मोठा निर्णय घ्यायचा असेल किंवा काही नुकसान झालं असेल, अशा वेळी एकमेकींना समजून घेणं, धीर देणं आणि काही नाही तर नुसतं सोबत असणं याला खूप महत्त्व आहे.
हो.
हां, आधार फक्त तात्पुरता आराम देत नाही, तर तो खरं मानसिक बळ देतो आणि यातून विश्वास, जवळीक अजून वाढते.
आणि कधीकधी भूमिका बदलतात पण, नाही का? मुलगी पण आईला आधार देते.
अगदी, नक्कीच. नातं जसजसं मॅच्युअर होतं तसं हे घडतंच.
बरोबर. आणि शेवटचा पण खूप महत्वाचा मुद्दा, वारसा आणि परंपरा, लेगसी अँड ट्रेडिशन. आईकडून मुलीकडे फक्त वस्तू येत नाहीत, तर मूल्य येतात, कथा येतात, सांस्कृतिक चालीरीती येतात. हे सगळं कसं नात्याला अधिक अर्थपूर्ण बनवतं?
आई कळत नकळतपणे आपल्या मुलीला खूप काही देत असते. म्हणजे फक्त औपचारिक शिक्षण नाही, तर तिच्या जगण्यातून, तिच्या वागण्यातून कौटुंबिक मूल्य काय आहेत, आपल्या परंपरा काय आहेत, आयुष्यातले अनुभव काय आहेत, हे सगळं ती नकळतपणे पास ऑन करत असते.
हम्म.
यातून मुलीला तिची ओळख, तिची मुळं समजायला मदत होते. हा जो वारसा आहे तो फक्त भूतकाळाशी नाही जोडत, तो नात्याला एक सातत्य देतो, एक अर्थ देतो. पिढ्यानपिढ्या चालत आलेलं जे शहाणपण आहे ते असं पुढं जातं.
खरंय.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर आई आणि मुलीचं नातं हे असं प्रेम, आदर, संवाद, एकत्र घालवलेला वेळ, भावनिक आधार आणि हा पिढ्यानपिढ्या चाललेला वारसा, या सगळ्याचं एक मिश्रण आहे. हे एक जिवंत नातं आहे, सतत बदलणारं, पण तरीही अतूट असं एक बंधन.
खरंच, या नात्याचे हे पैलू ऐकल्यावर मानवी संबंध किती सुंदर आणि गुंतागुंतीचे असू शकतात हे जाणवतं. आणि हे सगळं ऐकल्यावर आपल्या मनातही विचार येतो की आपल्या आयुष्यातली जी महत्वाची नाती आहेत त्यांना नक्की काय जोडतं, कोणता धागा सर्वात महत्वाचा वाटतो, याचा विचार करायला हरकत नाही.